नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या लताला पोलिसांची धमकी देते. ऐश्वर्या म्हणते, लताबाई तुम्ही जाताय ना, जा. तुम्ही गेलात ना की मी लगेच पोलिसांना फोन लावते. पोलिसांना सांगते की एक फ्रॉड बाई आमच्या घरात आली होती आणि ती पैसे चोरून नेणार होती. तिने आमच्या घरातले 1 लाख रुपये चोरलेत. लता म्हणते, हे असं काय बोलतेस तू? मी काहीही केलेलं नाही आहे, ते पैसे तू मला the less. Aishwarya म्हणते, हे फक्त तुम्हाला, मला, सारंग आणि आजींना माहिती आहे, पोलिसांना कुठे माहिती आहे? आणि घरच्यांना चांगलंच माहिती आहे की आम्ही कंगाल आहोत, त्यामुळे आम्ही तुम्हाला पैसे देण्याचा प्रश्नच येत नाही. आणि राहता राहिला प्रश्न आमच्यावरती संशय घेण्याचा, तर त्याचाही प्रश्न नाही, कारण आल्या दिवसापासून आम्ही तुम्हाला घराबाहेर काढायला सांगतोय, त्यामुळे आम्ही तुमची साथ देतोय, यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. अहो आम्ही तर सुटून जाऊ, पण तुम्ही कायमच्या अडकाल. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग किती वाजलेत? उगीच लताबाईंची बस सुटायला नको ना. जा जा लताबाई जा, हॅपी जर्नी, बाय. लता म्हणते, ऐश्वर्या हे बरोबर नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, लढाई अर्ध्यात सोडून जाणं हे बरोबर आहे का? सारंग लताकडून बॅग घेतो. लता विचारते, पण DNA टेस्टचं काय? ऐश्वर्या म्हणते, मी आहे ना, मी बघते काय करायचे ते. लता म्हणते, आणि सकाळपासून मी घरी नव्हते, त्याचं काय उत्तर देणार? माझं सामान पण नव्हतं, आता घरात घुसायचं तरी कसं? घरी गेल्यावर सगळे विचारतील, जानकी विचारेल कुठे होते तू, मग मी काय सांगायचं? ऐश्वर्या विचार करत असते. तर इकडे घरात सगळे हॉलमध्ये असतात. लता पळून गेली म्हणून सगळे खूप खुश असतात. नाना म्हणतात, बघतेस ना सुमित्रा, अगं ती बाई पार्वती नाहीच आहे, हे सिद्ध झालंय. DNA टेस्टचं नाव काढताच ती पळून गेली. तेवढ्यात तिथे लता येते. लता विचारते, कोण पळून गेली, कोणाबद्दल बोलताय तुम्ही? लता आरतीचं ताट घेऊन आतमध्ये येते. ती म्हणते, कोणाबद्दल बोलत होतात तुम्ही? कोण नाहीये पार्वती, कोण पळून गेलं? अजून कोणी आलंय का पार्वती म्हणून घेणारं? सगळे तिच्याकडे बघत राहतात. लता म्हणते, अहो मला पहाटे पहाटे स्वप्न पडलं, आमची DNA test positive आली आणि ऋषिकेश माझा मुलगा आहे हे सिद्ध झालं. ते म्हणतात ना, पहाटेची स्वप्न खरी होतात, त्यासाठी मी देवळात जाऊन आले. घ्या घ्या प्रसाद घ्या, घाबरू नका, भरवत नाही, नाहीतर इथे लगेच भांडणं होतील. लता घरातल्या सगळ्यांना प्रसाद देते. जानकी मनात विचार करते. जानकी मनात म्हणते, ही बाई परत कशी काय आली? हिचं सामान तर घरात नव्हतं. ही खरंच देवळात गेली होती का बाहेर कुठे गेली होती, बघायला हवं. तर इकडे ऐश्वर्या सारंग आपल्या रूममध्ये असतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आपलं नशीब चांगलं होतं म्हणून ती बाई आपल्याला सापडली आणि आपण तिला घरी घेऊन आलो, पण आता पुढचं काय? ऐश्वर्या विचारते, पुढचं काय म्हणजे? सारंग म्हणतो, अहो DNA टेस्टचं रिपोर्टचं काय? बाकी सगळं तुम्ही मॅनेज करता, पण DNA टेस्टच्या रिपोर्टचं काय, ते कसे बदलणार? ऐश्वर्या थोडा विचार करते आणि म्हणते, सारंग आयडिया सुचली. सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही, कसली आयडिया सुचली? ऐश्वर्या हे सोपं नाही आहे, हे खूप गंभीर आहे, ही केस खूप सिरियस आहे. ऐश्वर्या म्हणते, तेच तर म्हणते ना, केस केस.
सारंग म्हणतो, काय बोलता, मला काहीच कळत नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंग केस केस, आपण सॅम्पल म्हणून पार्वतीचे केस देण्याऐवजी ओवीचे केस द्यायचे. ओवी ऋषिकेशची मुलगी आहे, सेम ब्लड, मग आपण हेच करायचं, पार्वतीच्या ऐवजी सॅम्पल म्हणून आपण ओवीचे केस द्यायचे आणि त्यामुळे ऋषिकेश आणि ओवी यांचे DNA test positive येतील. सारंग खूप खुश होतो आणि ऐश्वर्याचं कौतुक करतो. ऐश्वर्या म्हणते, पण सारंग अहो हे DNA test positive येण्यासाठी सॅम्पल म्हणून देण्यासाठी आपल्याला ओवीचे केस लागतील ना. सारंग म्हणतो, मग काय करायचं आता? ऐश्वर्या म्हणते, चला मला माहिती काय करायचं ते. तर इकडे रूममध्ये जानकी, ऋषिकेश आणि ओवी असतात. जानकी ऋषिकेश बोलत असतात. जानकी म्हणते, मला हेच कळत नाहीये, ती बाई पळून गेली होती, ती परत कशी काय आली? ऋषिकेश म्हणतो, पण ती आता परत आली आहे आणि टेस्टसाठी पण तयार आहे. आणि जानकी, आता विचार करून काही उपयोग नाही आहे, DNA test केल्यावरती सगळे रिपोर्ट येतील तेव्हाच आपल्याला काहीतरी कळेल. ओवी विचारते, बाबा DNA test म्हणजे काय? ऋषिकेश म्हणतो, बाळा तुला आता काही कळणार नाही, तू आता भरपूर खेळली आहेस ना, आता अभ्यास कर. ओवी म्हणते, बाबा मला आहे ना एक क्राफ्ट करायचं आहे, त्यासाठी मला तुमच्या दोघांची मदत हवी आहे, तुमच्या दोघांचे लहानपणीचे फोटो हवेत. ओवी जानकीकडे लहानपणीचा फोटो मागते आणि ऋषिकेश टेस्टचं काही होतंय का हे बघायला जातो. जानकी ओवीला फोटो देते. ओवी तो फोटो बघते आणि म्हणते, वा बाई तू किती क्यूट होतीस, पण हा फोटो फाटलेला काय आहे आणि ही दुसरी बाई कोण आहे इथे? जानकी म्हणते, ही माझी आई आहे. ओवी विचारते, मग दुसरा भाग कुठे याचा? जानकी म्हणते, ओवी किती प्रश्न विचारतेस, मला पण यातलं काही माहिती नाही आहे, मला असाच फोटो दिला होता तो मी घेतला. हा फोटो घे तू, तुला हवा आहे ना? ओवी तो फोटो घेते आणि तेवढ्यात घरात जोगतीण येते. जानकी खाली जाते. जानकी खाली येऊन जोगतिणीच्या पाया पडते. जानकी विचारते, आई तुम्ही सकाळी सकाळी इथे? ती बाई म्हणते, आले कारण देवीला तुझ्या हातून पूजा करून घ्यायची, तीही व्यवस्थित. जानकी त्या बाईला आतमध्ये यायला सांगते. ती बाई आतमध्ये येते, सोफ्यावर बसते. सुमित्रा जानकी त्या बाईच्या पाया पडतात आणि त्या बाईची ओटी भरतात. ओवी तिथे येते आणि तीही जोगतिणीच्या पाया पडते. ओवी जानकीला म्हणते, आई मी इथे बसू का अभ्यासाला? जानकी म्हणते, इथे नको बसूस, आता आम्ही इथे पूजेला बसणार आहोत, तू बाहेर बस. ओवी बाहेर निघून जाते. जानकी जोगतिणीला विचारते, तुम्ही अचानक कसे काय आलात? जोगतीण म्हणते, आईला सुनेकडून सेवा करून घ्यायची आहे. जानकी म्हणते, मी सगळी तयारी करते, पण पूजेला आईसुद्धा बसणार आणि पूजेला नाही म्हणायचं नाही. जानकी तयारी करायला जाते. तर इकडे ओवी घराबाहेर अभ्यासाला बसलेली असते. सारंग ऐश्वर्या तिच्याकडे येतात. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आता आपण एक काम करू, आपण हा नवीन हेअरबँड आणि नवीन रबर बँड त्या ओवीला देऊ आणि जुना आहे त्याच्या केस अडकले असतील ते आपण आपल्याकडे घेऊ, म्हणजे मग ते सॅम्पल होऊन जाईल. सारंग तिचं कौतुक करतो, तिच्या हुशारीचं कौतुक करतो आणि दोघं ओवीकडे जातात.
ते दोघं ओवीशी बोलत असतात आणि ओवी काय करते जाणून घेतात. ओवी त्या दोघांना ऋषिकेश, जानकी यांच्या लहानपणीचे फोटो दाखवते. ऐश्वर्या म्हणते, अगं हे हात कोणाचा आहे? ही बाई कोण आहे? जानकी कोणाच्या मांडीवर बसली आहे? ओवी म्हणते, ती तिची आई आहे. फोटोच्या दुसऱ्या भागामध्ये तिचा चेहरा आहे. हा फोटो मधू आजोबांनी दिलाय. ऐश्वर्या त्या फोटोकडे बघते आणि थोडा विचार करते. ती तो फोटो बाजूला टाकून देते आणि सारंग म्हणतो, अगं ओवी, हे बघ ऐश्वर्या आंटीने तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय. हा बघ, हा हेअरबँड आणि रबर बँड आणलाय, आत्ताच्या आत्ता लावून घे तू. ओवी नको बोलत असते. सारंग म्हणतो, अगं असं काय करतेस तू? तुझ्या डोक्यावरचा हेअरबँड जुना झालाय आणि हा बघ हा नवीन आहे ना, किती छान छान फुलं आहेत, हा घे आणि तो द्या आम्हाला. ओवी म्हणते, नाही, हा माझ्या मम्मीने मला दिलाय आणि मला नाही द्यायचा आहे कोणाला. तर इथे जानकी सुमित्रा देवीची पूजा करतात. जानकी म्हणते, देवी आई, सगळे मार्ग बंद झालेत, मला काही सुचत नाही काय करावं, आता तूच मला मार्ग दाखव. जोगतीन म्हणते, देवी काय बोलते हे कोणालाच कळत नाही. जे तुला संकट वाटतंय तो देवीचा आशीर्वाद असेल. जानकी, तुझा हरवलेला भूतकाळ मुखवटा घालून तुझ्या समोर आहे. ते तुला काहीतरी देऊन जाईल, तुझं काहीतरी घेऊन जाईल. जानकी जोगतिणीचा विचार करत असते, तिच्या बोलण्याचा विचार करते. तिला काहीच कळत नाही की हे नेमकं काय चालू आहे. तर इकडे सारंग ऐश्वर्या ओवीला चॉकलेट देतात आणि ओवी ते सुद्धा घ्यायला नकार देते. ओवी आतमध्ये गम विसरलेली असे. ती म्हणते, मी गम आणायचे विसरले. ओवी आतमध्ये जाते. ऐश्वर्या म्हणते, ही काय मूर्ख आहे का? ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आता काहीही झालं ना तरी हिच्यासमोर झुकून चालणार नाहीये. या ओवीचे केस सॅम्पल म्हणून आपल्याला हवेच आहेत, काहीतरी करून मिळवावे लागतील. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आपण काही केलं ना तर ती ओवी मोठमोठ्याने किंचाळेल, सगळ्यांना ती बोलवून घेईल आणि घर डोक्यावर घेईल. मग आता काय करायचं आपण? ऐश्वर्या सारंग विचार करतात, आता पुढे काय करता येईल या विचारात असतात. तर इकडे जानकी पूजा करत असते आणि तेवढ्यात जोराचा वारा सुटतो. जानकी आणि जानकीच्या आईचा जो लहानपणीचा फोटो होता तो फोटो ओढून जानकीकडे जातो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जोगतीन जानकीला म्हणते, या घरावर देवी आईची कृपा आहे, घरातली सगळी इडापिडा टळेल आणि जे नाही टळणार त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी देवी आई नक्कीच काहीतरी करेल, तुला बळ देईल. तर इकडे लता रूम बाहेर येते आणि तिच्यासमोर तो जानकीचा फोटो येतो. लता जानकीचा तो फोटो घेते, आपल्या रूममध्ये येते. लताकडे एक आधी फाटलेला फोटो असतो. लता त्या दोन तुकडे एकत्र जोडून बघते आणि तिला कळतं की जानकी ही तिचीच मुलगी आहे. लता म्हणते, हा फोटो माझ्या मुलीचा आहे, म्हणजे माझी मुलगी या घरात आहे. ऐश्वर्या सगळं चोरून बघत असते. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे मी ज्या लताला या घरात घेऊन आले होते ऋषिकेशची आई म्हणून, ती खरं तर जानकीची आई आहे.